एकनाथ खडसेंचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्या पुण्यातील रेव पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली आणि पुन्हा एकदा पुण्यात रेव पार्ट्यांची चर्चा सुरू झाली. अशा पार्ट्या सुसंस्कृत आणि विद्येचं माहेरघर असलेल्या पुणे शहरासाठी नव्या नाहीत. देशात खळबळ उडवणारी पुण्यातील पहिली रेव पार्टी तब्बल 18 वर्षांपूर्वी झाली होती. सध्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नांगरे पाटील हे त्यावेळी पुणे ग्रामीणचे अधीक्षक होते. त्यांना मिळालेल्या एका टिपेवर त्यांनी ही पार्टी कशी उधळून लावली आणि आतापर्यंतची पुण्यातली सगळ्यात मोठी रेड कशी मारली त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. तारीख होती 4 मार्च 2007. भल्या पहाटे पुण्यातील सिंहगडाजवळ सुरू असलेली रेव पार्टी उधळल्याच्या चर्चा वाऱ्याच्या वेगात पसरल्या. प्रत्येक न्यूज चॅनलवर याच रेव पार्टीच्या लाईव्ह बातम्या सुरू होत्या. या तरुण पोरांनी ना पुण्याची संस्कृती पार धुळीस मिळवली असं म्हणून ज्येष्ठांकडून नावं ठेवली जात होती. काहींनी रेव पार्टी हा शब्दच पहिल्यांदा ऐकला होता, तर काहींना आदल्या रात्री नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली होती. ही पार्टी कधी आणि कशी आयोजित करण्यात आली होती? 4 मार्च 2007 ला पुण्यातल्या सिंहगडाच्या पायथ्याशी असलेल्या डोणजे गावातील एका भल्या मोठ्या शेतात ही पार्टी सुरू होती. खास धुळवडी निमित्त या पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या पार्टीमध्ये काही ठराविकच तरुणांना निमंत्रण गेलं होतं, तेही ऑर्कुट आणि SMSच्या द्वारे. पार्टीमध्ये निमंत्रित होती बड्या बापांची बिघडलेली मुलं. IT सेक्टरमध्ये काम करणारे अधिकारी, मोठमोठे व्यावसायिक, खाजगी कंपन्यांचे मालक, राजकीय नेते आणि बड्या अधिकाऱ्यांच्या मुलांचा या पार्टीमध्ये भरणा होता. ही मुलं केवळ पुण्यातली नव्हती, तर पिंपरी चिंचवड, दिल्ली, मुंबई, अहमदाबाद, बँगलोर, चेन्नई, चंदीगड सारख्या ठिकाणची होती. काही मुलं परदेशी सुद्धा होती. काही एअर होस्टेस तरुणीही होत्या. अनेक जण तर केवळ या पार्टीसाठी चक्क विमानाने पुण्यात आले होते. या पार्टीत सहभागी होण्यासाठी बक्कळ एंट्री फी सुद्धा होती. त्यामुळे सर्वसामान्य पुणेकरांच्या मुलांना या पार्टीची भनकही लागली नाही. या पार्टीत मद्य, गांजा आणि ड्रग्जची सोय केलेली होती. जवळपास 300 जण पार्टीत नशेत झिंगाट होऊन बीभत्स पद्धतीने नाचत होते. नशेच्या वेगळ्याच दुनियेत हरवलेल्या या तरुणांना आपली पुढची सकाळ ही चक्क पोलीस ठाण्यात जाणार आहे याची भनकही लागली नाही. तिकडे तरुणाई सो कॉल्ड एन्जॉय करत होती, तर इकडे एका भल्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्याला या सगळ्याची टीप मिळाली. विश्वास नांगरे पाटलांना टीप आणि पोलिसांची रेड.
IPS officer Vishwas Nangare Patil तेव्हा पुणे ग्रामीणचे अधीक्षक होते. ते आपल्या घरी रात्री टीव्ही बघत असताना पुणे शहराचे आर्थिक गुन्हे विभागाचे उपायुक्त सुनील फुलारी यांचा त्यांना फोन आला. सिंहगडाच्या पायथ्याशी रेव पार्टी सुरू आहे. पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे प्रमुख निरीक्षक शेषराव सूर्यवंशी यांच्याकडून माहिती मिळाली आहे. तातडीने पार्टीवर छापा मारता येतोय का बघा. या एका फोन कॉलवर नांगरे पाटलांनी रेड मारायचं ठरवलं. मात्र तोपर्यंत रेव पार्टी म्हणजे नेमकं काय हे स्वतः नांगरे पाटलांना सुद्धा माहित नव्हतं. इन्स्पेक्टर सूर्यवंशी ज्यांनी ही टीप दिलेली होती त्यांच्याकडूनच नांगरे पाटलांनी रेव पार्टीविषयीची माहिती जमवली. 100-125 पोलिसांचं पथक तयार केलं. रेड मारण्याच्या आधी स्वतः नांगरे पाटील इतर काही अधिकाऱ्यांसह साध्या वेशात या पार्टीत पोहोचले. पार्टीत नेमकं काय काय सुरू आहे हे त्यांनी पाहिलं. या पार्टीत मिसरूडही न फुटलेली अनेक मुलं ड्रग्ज घेऊन अगदी ट्रान्समध्ये नाचत होती. बराच वेळ पार्टीचं निरीक्षण केल्यानंतर पोलिसांचं पूर्ण पथक घटनास्थळी येण्यासाठीचे आदेश देण्यात आले. डोंगराळ भागातून, रानावनातून, अगदी काट्यांकुट्यांमधून रस्ता काढत काढत हे पोलीस शिताफीने घटनास्थळी दाखल झाले. पहाटे 2:10 पोलिसांनी या पार्टीवर रेड मारली. 50-100 नाही तर तब्बल 289 जणांना ताब्यात घेण्यात आलं. यामध्ये 29 तरुणींचा सुद्धा समावेश होता. घटनास्थळावरून पोलिसांनी 17 चिलीम, 100 ग्रॅम चरस, 300 टीन बियर बरोबरच विविध अंमली पदार्थांच्या कॅप्सूल आणि पावडर सुद्धा जप्त केल्या. याबरोबरच काही म्युझिक सिस्टम, 45 कार आणि 29 दुचाक्या सुद्धा ताब्यात घेण्यात आल्या. रेड मारल्यानंतरही अनेक जण या पार्टीसाठी येतच होते. मात्र रेड पडल्याची माहिती मिळताच अनेकांनी वाटेतूनच धूम ठोकली. ताब्यात घेतलेले तरुण आणि सर्व मुद्देमाल घेऊन पुणे पोलिसांचं पथक पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात दाखल झालं आणि सुरू झाली ती पुढील कारवाई. या पार्टीचे आयोजक कोण होते? ही पार्टी आयोजित केल्याचा आणि पार्टीमध्ये ड्रग्ज पुरवल्याचा ठपका तब्बल 9 जणांवर ठेवण्यात आला होता. मुख्य सूत्रधार म्हणून 22 वर्षीय ध्रुव पवन कौशल व 27 वर्षीय परमजीत सिंग हरचरण सिंग ब्रार या दोघांवरही कारवाई झाली. जागा मालक रामदास चंद्रकांत हगवणे यांच्यासह शरद मुलोद शंकर, शिवेंदू प्रभात कुमार गुप्ता, शिरलान अच्युत वजे, सिमृत हरीश सिलमल यांनाही अटक करण्यात आली. या पार्टीत पॅलेस्टाईनचे 3, जर्मनचे 2 आणि इराणचे 3 नागरिकही सापडले. जर्मनच्या स्टीफन एर्लिन मुल्लर आणि त्याचबरोबर ख्रिस्तोफर या दोघांना सुद्धा तुरुंगवास भोगावा लागला. यापैकी अनेकांवर ड्रग्ज पुरवल्याचा आरोप करण्यात आला होता. त्याचबरोबर पार्टीत सहभागी असलेल्यांवरती ड्रग्जचं सेवन केल्याप्रकरणी कारवाई झाली. या पार्टीत आंतरराष्ट्रीय ड्रग्ज माफिया असलेली शायनी नावाची एक महिला कॅलिफोर्निया ड्रॉप्स या ड्रग्जच्या 1,500 बाटल्या घेऊन येणार असल्याची माहितीही मिळाली. या ड्रग्जची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 3 कोटी रुपये इतकी किंमत होती. त्यामुळे याच शायनीला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी सापळा रचला. मात्र पोलिसांची रेड पडल्याची कुणकुण तिला आधीच लागली होती. त्यामुळे ती या ठिकाणी आलीच नाही आणि पोलिसांच्या या सगळ्या कचाट्यातून सुद्धा वाचली.
पहाटे या ठिकाणचा कव्हरेज करण्यासाठी माध्यमांचे प्रतिनिधी या घटनास्थळावरती पोहोचले. पुण्यातील सिंहगडाच्या पायथ्याशी झालेली ही पुण्यातली पहिलीच रेव्ह पार्टी नॅशनल न्यूज बनली. तसंच एका फोन कॉलवर धाड मारण्याचा घेतलेला निर्णय आणि शिताफीने मारलेली ही धाड या सगळ्यामुळेच विश्वास नांगरे पाटलांचं राज्यभरात कौतुक सुद्धा झालं. डोणजेमध्ये झालेली ही पार्टी पुण्यातील पहिलीच रेव्ह पार्टी असल्याचं तज्ज्ञ सांगतात. ज्या काळात महाराष्ट्रासाठी पार्टी कल्चर नवं होतं, त्याच काळात ज्या पार्ट्या केवळ गोवा आणि मुंबईच्या काही बीचवरती रंगायच्या, तशाच पद्धतीची पार्टी चक्क पहिल्यांदाच विद्येच्या माहेरघरात, तीही सिंहगडाच्या पायथ्याशी झाली होती. त्यामुळे पोलीस दलासह सर्वसामान्य सुद्धा हादरून गेलेले होते. अनेकांनी रेव्ह पार्टी हा शब्दच पहिल्यांदा ऐकला होता, तर असल्या पार्ट्यांपासून आपण लांबच राहायचं असं सुद्धा अनेकांनी ठरवलं. आणि त्यानंतर सुद्धा अशा पार्ट्या रंगतच गेल्या, अजूनही रंगतात, अजूनही कारवाया होतात, छापेमारी सुद्धा होते, अटकही होते, नंतर जामीनही होतात. मात्र वेस्टर्न कल्चर असलेल्या या रेव पार्ट्या भारतात हव्यातच कशाला, हा एक मूळ प्रश्न तसाच अजूनही कायम आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.